दादा, मला काय सांगणार तुम्ही, आज रात्री 12 वाजेपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसताय, कशा प्रकारचं उपोषण असणार आहे आणि काय सांगणार तुम्ही सरकार?
सरकारला पुन्हा एकदा संधी द्यायला होतो आम्ही. आमरण उपोषण करून आमची जीवाची बाजी लावून आम्ही संधी द्यायला लागलो की आम्हाला राजकारण करायचं नाही, का राजकारणात समाजाला आम्हाला कोणाला जायचं नाही. आमच्या ज्या 8-9 मागण्या आहेत, मराठा आणि कुणबी एकच आहे, या मागणीची अंमलबजावणी करा. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे करा. ज्या मराठा समाजाची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र दिलं जाईल असं तुम्हीच कबूल व्यासपीठावरती केलेलं आहे. तोही निर्णय घेऊन अंमलबजावणी त्याची तातडीने करा. तीनही गॅजेट, हैदराबाद गॅजेटचं तीनही गॅजेट लागू करा. शिंदे समिती काम करत नाहीये, त्या शिंदे समितीनं सुद्धा रेकॉर्ड शोधायला सुरुवात करून सगळे प्रमाणपत्र वितरित करण्याचं काम सुरू केलं पाहिजे. जे कक्ष बंद केलेत जिल्ह्या जिल्ह्यात होते, तालुक्यात तालुक्यात ती सुरू झाले पाहिजे. महाराष्ट्रभरात सगळ्याच केसेस सरसकट मागं घेण्याचं कबूल केलं होतं, आणखीन घेतलेलं नाही. अशा 9-10 मागण्या त्यांच्याकडे लिहून दिल्या आहेत, त्यांच्या त्या पाठ झाल्या आणि सगळ्या मराठा समाजाच्या पाठ झाल्या. तर सरकारला आम्ही पुन्हा एकदा संधी द्यायला लागलो की आम्हाला राजकारण नाही करायचं. तुम्ही जे आमच्या नावाने बोलता ना, याला फायदा झाला आणि त्याला फायदा, तुम्ही द्या ना, तुम्हाला द्यायचंच नाही, पडणार नाही तर काय होणार मग? उताने पाताने तुम्ही पडायचं नाही तर काय होणार? तुम्हाला करायचंच नाही, नुसते नावच ठेवायचे, दंगली लावायचे, भांडणं लावायचे, एवढंच काम करायचं फडणवीसला द्या. कसे लोक ऐकतील भाऊ तुझं? ते धनगर बांधव आंदोलन बसलेत पंढरपुरात. लोक जर समाधानीच नाही तर तू नुसता मुख्यमंत्री होऊन आणि उपमुख्यमंत्री होऊन गृहमंत्री होऊन गाडीत हिंडून करतो का? तो दिवा खातो का? हा का तो पोटरा पण खाऊन आमचं पोट भरणार आहे का? बसले ना सगळे लोक, सगळे जनता विरोधात चालली ना. मी फक्त भांडणं लावायचं काम करतोय. विरोधात आंदोलन बसवील, आमचं आंदोलन बसलं त्याच्या पुढे आणून बसवील, त्याच्यातच स्वतःला मोठं समजत होते ते फडणवीस. पण आम्हाला आमच्याकडून संधी द्यायची की आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला राजकीय भाषा बोलायची नाही आणि स्टेटमेंट बी करायचं नाही. तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता माझ्या नावाने नंतर बोंबलायचं नाही. मराठे सुद्धा फडणवीसचं ऐकून घेणार नाही त्याच्यानंतर, कारण लोक म्हणणार आहे तुला संधी दिली तो कम नाही आरक्षण दिलं, आता बोंबलू नको. त्यामुळे भाजपमधल्या मराठी सुद्धा बाजूला सरकणार आहे, हे मी आजच जाहीर आपल्या माध्यमातून सांगतो.
दादा, उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, मुख्यमंत्री संभाजीनगरला येणार आहेत, काही बोलणं झालंय का संदीपान भुमरेंसोबत? चर्चा होईल का उद्या?
नाही नाही, चर्चा फिरच्याचं मला काय माहित नाही, होईल का नाही होईल, कारण मी माझ्या क्षमतेवरती मी विश्वास ठेवतो, माझ्या समाजावरती मी विश्वास ठेवतो. मी बसवतो असं याच्यासाठी नसतो की माझ्याकडे या आणि माझ्याकडे या, तसले आंदोलन करत नाही. मराठ्यात क्षमता आहे, दम आहे, मनगटात बळ आहे त्यांच्या. आम्ही आमच्या बळावर बसतो, बळावर करतो. असं कोणाकडे गेलं काय म्हणत नाही, त्याच्या व्यासपीठावर कमी गेलं आमच्याकडे ये, आमच्याकडे, आम्ही बळच असं नाही, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नसतो. आमची एक पद्धत आहे, आम्ही कधीच असं बळच ये नाही म्हणत, क्षमता लागते स्वतःत माहिती. त्यामुळे मी बसताना विचार नाही करीत कोण येणार उपोषण सोडायला आणि काय होणार आहे, तू येतो का आणि या या. एक बी फोन कोणी दाखवू शकत नाही आपला एक वर्षात की आम्ही बळच फोन लावला आणि एवढी बार उपोषण सोडायचं म्हणायला. उलट मधल्या काळात जे काही काहींनी दाखविलं, काहींचा तेव्हा जातीवाद उफाळून येतो, ते लगेच दाखवी देत की सरकार उपोषण सोडायला नाही आलं म्हणून महिलांनी सोडलं. ते 50 बार येत होते, तुम्हाला काय माहिती?
आम्ही म्हणलं अंमलबजावणी असली यायचं नाही, अजिबात यायचं नाही. तुमच्यापेक्षा आमच्या मार लागलेल्या महिलात प्रचंड मोठी शक्ती आहे, मंत्र्यांपेक्षा त्यांच्या हाताने आम्हाला उपोषण सोडायचं, पण तुमच्या नाही. कारण आम्ही बळच असं त्यांच्यासारखं काय काहीच असतं बघा, आमच्या गडी त्यांच्याकडे जाते, आमच्याकडे येत नाही, यातली क्षमता आहे काही? आणि जिकडं प्रसिद्धी आहे तिकडंच आंदोलन उभा करायचं, ही काय क्षमता आहे काय तुमची?
मग हे जे काही ओबीसीचं आंदोलन उद्या इथे उभारणार आहे, तर यामागे कोणाचा हात आहे, तुम्हाला काय वाटतं?
ते काय छगन भुजबळ काय काम आहे दुसरं? हे बाकीच्याला दोष देऊन काय उपयोग आहे? देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ दंगली घडून आणायचे, जबाबदार ते दोघं राहणार. काय जर झालं तर ते दोघं जबाबदार राहणार, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नाही. बळच काय थुकासाठी?
दादा, उद्या तुम्ही उपोषणाला बसताय, कशा प्रकारचं असणार आहे? कारण यापूर्वी तुम्ही पाचदा उपोषण केलंय, कठोर उपोषण होतं.
जे दोन मागचा प्रकार होता तोच प्रकार. आपल्या उपोषणाचा प्रकारच तसले, एकाच प्रकारात असतं आपलं, दोन तीन प्रकार नसते.